संदीप हॉटेलमध्ये ज्या टाईपचं काळ्या <laughs> चिकन बनवतीये म्हणून का सतत तेच फुल दिलं जाते जे वुमन्स डेला दिले. ॲटलिस्ट एखादा इंट्रो तरी बनवून दे. तर बाळानं माझ्या मनावर घेतलेला आहे. मी 183 म्हणजे मी सेकंड आलेली आहे.
आणि मी थर्ड, मी थर्ड.
<laughs>
आज आहे संडे, तर हे संडेचं रुटीन आहे जे अगदी निवांतपणे चालू आहे. 10, 10:30 वाजले असतील आणि मी आत्ता हा खडा मसाला भाजतीये. तर हा जो सगळा मसाला भाजतीये यावरून बऱ्याच जणींना समजलं असेल की ही कोणत्या तरी ग्रेव्हीची तयारी आहे. आणि संडे म्हणजेच जे लोक नॉनव्हेज खातात त्यांच्या घरी स्पेशली नॉनव्हेज बनतं. आमच्या घरीही मध्ये मध्ये हे प्रमाण खूप वाढलं होतं, ते मी आत्ता पूर्ववत आणलं आहे, म्हणजेच कमी केलं आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे संडे आणि जसं की तुम्ही पाहिलं की मी तुम्हाला दाखवलं की मी मसाला भाजून घेतला आहे, ज्यावरून कळत आहे की आज चिकन बनणार आहे आणि खूप दिवसांमधून आज घरात चिकन बनतंय, त्यामुळे हे दोघं फार एक्सायटेड आहेत. आणि संदीप हॉटेलमध्ये ज्या टाईपचं काळ्या <laughs> चिकन बनवतीये म्हणून का सतत तेच फुल दिलं जाते जे वुमन्स डेला दिले.
फुल बघ, फुल फुल फुल.
माझा वुमन्स डे अजूनही संपलेला नाहीये, सतत चालू आहे, सतत. म्हणजे काय झालंय, डायनिंग टेबलवरती हे मी पाण्यात ठेवलंय ना, तर इकडून तिकडून येऊन ते सतत मला असं आणून दिलं जातंय.
बघू बघू काय काय बनवलंय.
तर ना मी सॉरी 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 संदीप, मी काय सांगत होते, तर संदीप हॉटेलमध्ये जे काही काळ्या रश्याचं जे काही चिकन खाल्लं ना, तर तशा टाईपचं मी चिकन थोडंसं आज ट्राय करते.
मसाला कुठे आहे?
मी मसाला भाजून घेतलं, दाखवलं, चिकन शिजलंय, आता इकडे भात लावून घेणार आहे आणि सुखं चिकन आणि पातळ चिकन बनवणार आहे. बनवलं की मग मी तुम्हाला दाखवते, कारण मी काही इतकी मोठी सुगरण वगैरे नाही आहे की अख्खी सगळी रेसिपी दाखवायला, आणि मी अगोदर बऱ्याच वेळा दाखवली आहे माझी रेसिपी. तर चला मग व्हिडिओ माझा कंटिन्यू बघत राहा आणि आहो मला मदत करतायत, दाखवते मी ते तुम्हाला थोडंफार.
हवा नाही दिली.
अहो थांबा, हवा तर निघू द्या. जो काही खडा मसाला मी भाजून घेतला होता ना सगळा, तर तो अशा प्रकारे मस्त बारीक केलाय मी. आणि आता यामध्येच मी कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक जे काही भाजलंय तर हे टाकणार आणि कोथिंबीर खूप सारी आणि याची पेस्ट, फाईन पेस्ट करून घेणार. आणि हेच मी सुक्याला आणि पातळसाठी यूज करणार वाटण. तर अशी माझी पद्धत आहे थोडक्यात. आणि पुदिना वगैरे असेल तर मी घालते, आज नाही आहे माझ्याकडे. पण जो काही मी काळा मसाला यूज करणार आहे त्यामुळे कलर ॲक्च्युली छान येणार आहे. आणि तो मसाला खरंच खूप चांगला मिळाला आहे आम्हाला, आम्ही जेव्हा तुळजापूरवरून परत येताना घेतला आहे तो वाला. चला आता हे मी मस्त फाईन बारीक करून घेते. कोथिंबीर राहिली.
आम्ही मध्येच स्वयंपाक बंद करून अळणी पितोय. तर इकडे प्रितिश आहे आणि इकडे आहो आहेत. कसं आहे टेस्ट?
एक नंबर.
अळणीची टेस्ट. हा, प्रितिशला माझ्या फार गरम लागायला लागले. ते इतकं का गरम असतं असं सुरू आहे त्याचं. ते गरमच प्यायचं असतं ना.
एवढं पण पिताच येणार.
नेहमी पितो हा तो, नेहमी तरी. आणि हे बघा, हे माझं. तर आता हे एन्जॉय करायचं आणि मग उरलेला स्वयंपाक करायचा, म्हणजे कसं एनर्जी येईल ना तोपर्यंत. आहोंना तर फार फार आवडले, <laughs> खूप दिवसांनी बनवले म्हणतायत.
खूप दिवसात
तर हो मैत्रिणीनो, मी ना घरात असं म्हणजे जास्त नाही बनवत चिकन मटन, महिन्यातून एकदा एकदाच,
एकदाच होत आपण.
कधी कधी वाढतं ते लय.
कधी कधी
कधी कधी लय वाढतं चिकन.
ते तुझ्या हट्टासाठी.
बाहेर जास्तीच खातो आपण पण.
पण आता मी बंद केलं ना बाहेर खायचं.
आम्हाला तर खाऊ दे मग.
तुम्हाला खाऊ दे, ठीक आहे, तुम्हाला खाऊ दे. आता मस्त रस्सा पिऊन झाला, छान बरं वाटायला लागलं, थोडं एनर्जेटिक. आणि सुख्याला फोडणी देते आता, आणि नंतर करीला आणि भाकरी करून घ्यायची आणि भात लावायचा. तर असा सगळा प्लॅन आहे. चलो दाखवते मी तुम्हाला की कशी बनतीये माझी चिकनची भाजी.
इकडे मी पॅनमध्ये हा जो काही मी खडा मसाला बनवला होता किंवा कांदा टोमॅटोची पेस्ट, त्यामध्ये मी पुन्हा कांदा चिरून आणि टोमॅटो चिरून घातला आहे आणि अशी छानपैकी हा मसाला भाजून घेते. आणि हाच तो काळा मसाला आहे जो आम्ही तुळजापूरवरून येताना आणला होता. पण मैत्रिणींनो, जे काही मी संदीप हॉटेलमधली चिकनची भाजी खाल्ली, जी काही करी खाल्ली, त्या चवीचं हे झालेलं नव्हतं, बिलकुलच नव्हतं. काळा जरी मसाला वापरला, हे सगळं व्यवस्थित मी भाजून जरी घेतलं तरीसुद्धा त्या हॉटेलची टेस्ट नव्हती आली. तेच टेस्टी होतं हॉटेलचं. माझ्या चिकनला इतकी काही टेस्ट नव्हती, रेग्युलर प्रमाणच होतं. म्हणजे हे पण टेस्टीच होतं, इथे बघू शकता हे अशा पद्धतीनं. आणि ना तुम्हाला कळालं असेल की हे चिकन थोडंसं जास्त शिजलं गेलं आहे. एकच ॲक्च्युली शिट्टी करायला हवी होती. कुकर बंद करेपर्यंत ना त्याची दुसरी शिट्टीसुद्धा झाली. आणि हे ॲज युज्युअल नेहमीप्रमाणे माझं नेहमी असंच होतं यार, मी कमीत कमी शिजवायचा प्रयत्न करते आणि हे असं होतं. आता हा आहोंचा हात आहे बरं का, अदरवाईज वाटेल तुम्हाला की हा माझा हात आहे. तर आहो कोथिंबीर घालतायत याच्यावरती. आता शेवटी मस्त भाकरी करून घेते गरम गरम.
इकडे भात शिजतोय, मस्त तूप घातलंय आहोनी यामध्ये. इकडे रस्सा रेडी आहे, सुक्ख पण रेडी आहे आणि आता भाकरी फुटली.
भाकर.
चला बघूया मग कशी बनली आजची चिकन थाळी. तर ही अशी काहीशी झाली होती. टेस्टी होतं, पण मी काय ठरवलं होतं की काळ्या कलरचं बनवायचं, तसं काही झालेलंच नाही आहे. हां, पण बाहेर जाऊन खाण्यापेक्षा घरच्या घरी कधीही उत्तम. आणि आता मी ठरवलं आहे की घरीच बनवायचं.
मैत्रिणींनो, दुपारचे 5 वाजतायत, संध्याकाळचे 5, आणि इथे बघू शकता प्रितीश मला ना इंट्रो बनवून देतोय छान असा. साहेबांचं काम चालू आहे. म्हटलं त्याला की बाबा एवढे पैसे खर्च केलेत, ॲटलिस्ट एखादा इंट्रो तरी बनवून दे. तर बाळानं माझ्या मनावर घेतलेला आहे आणि इंट्रो हा थोड्याच दिवसात आता तुम्हाला माझ्या व्हिडिओला दिसेल. बघूया आपण तो काय काय करतोय, कसं कसं. छान बनव रे.
जायचं.
असं कोणाकोणाचं होतं मला नक्की सांगा की संडेला चिकन बनवलं, मस्त खाल्लं आणि आराम झाला. फक्त आराम. 5 वाजेपर्यंत दुसरं काहीही काम झालेले नाही आहे. कपडे तसेच पडलेत, भांडी तसेच पडलेत, ओटा क्लीन करायचा तसाच पडलाय, सगळं तसंच पडलंय. आहो चहा बनवतायत, गॅलरी क्लीन करायची बाहेरची, जुन्या घरी जायचं आहे कारण टेनंटचा मेसेज होता की ॲक्वा काम करत नाही आहे आणि त्यांना एक फॅनही द्यायचा आहे, टेबल फॅन. तर सगळी कामं पेंडिंग आम्ही तशीच ठेवलेत आणि मस्त रिलॅक्स सुरू आहे. उन्हाळ्यामुळेही देखील हे असं होत असेल. आणि किती ऊन येते घरात माझ्या, दाखवते मी तुम्हाला, बघू शकता. तरी ना कमी झालंय आता ऊन. हे ना इथून सगळं इथपर्यंत ऊन आलेलं असतं. तो फॅन काढून ठेवला आहे घेऊन जाण्यासाठी. प्रियानं दिलेलं गिफ्ट आहे काल, जे अजूनही ओपन नाही केलेलं, ओपन करायचं आहे. तर इतका सारा आळस केला आहे आम्ही आज. 5 वाजता आता आहोंनी चहा बनवला आहे. तर आता चहा पिऊन मी कामाला लागणार आहे फायनली. तिकडं ही एवढी सारी भांडी माझी वाट बघतायत. <laughs> मी त्यांच्याकडे फक्त असं आतूनच डोकावून पाहतीये. तुम्ही मला बोलवताय बोलवताय मला तुम्ही? मशीनमध्ये I think कपडे आहेत, दुसरी पण कपडे लावायची आहेत, ही भांडी मांडायची आहेत. बापरे केवढा लोड आहे मला. ओ my God, इकडे पण सिंक भरलंय. अहो I think last आहेत बनियनवर मी त्यांना घेतलं म्हणून बनवला इंट्रो. चल
मग
नाही, शुभ जिंदगी जरा मोठं कर की दिसतच नाही.
बघा बघा शुभ जिंदगीवर किती लोक काम करतायत बघा. आणि
शुभ जिंदगी ऐक ना, शुभ जिंदगी जरा मोठं कर.
इकडे ना ऊन येतंय फारच, म्हणून हा मी कर्टन ओढून घेतलाय. खूपच ऊन येतं.
हे बघ, हे पण मी ऍड केलं. ही दोन फुलं, हे असं इफेक्ट, हे बटरफ्लाय पहिलंच होते.
शहाणं ग ते बाळ माझं.
मग
ते शुभ जिंदगीचं फॉन्ट पण थोडासा चेंज केलास तरी चालेल ना, जरा स्टायलिश कर.
चालतं.
हे welcome to my channel छान आहे हे.
तुला हा फॉन्ट पाहिजे का? मग तो सेमच आहे. हा कसा आहे? नाही, हे नाही, हे कसं तरच आहे.
अजून जरा काहीतरी चांगलं कर आणि म्युझिक पण छानवालं दे.
हे कसं आहे? म्युझिक देऊ लगेच.
हा, हे चांगलं आहे फॉन्ट, पण त्याचा
ठीक आहे.
तुला अजून का
कलर चेंज करूया ना खालच्याचा.
हा नेव्ही ब्ल्यू तर हा कुठला पाहिजे तुला कलर?
तिथे घे ना तिथे वरून.
तो हा बटरफ्लायवाल्याचा कलर आहे ना, हा बटरफ्लायचा, तो पण घेऊ शकतो आपण तिथे.
ठीक आहे.
नाही, तो दिसून नाही येते बिलकुलच.
नाही ते दुसरा घ्यायला लागणार.
तर अशा पद्धतीनं इंट्रो सुरू आहे बनवायचा मैत्रिणींनो.
हाच ठीक आहे.
आता हे बनवून घेतो आम्ही आणि भेटते तुम्हाला मी नंतर. इकडे ना इंट्रो बनवून झाला, छान इंट्रो बनवून दिलाय प्रितिशनी. याच व्हिडिओला तुम्हाला तो दिसेल किंवा याच्या अगोदरच्या व्हिडिओला मी देते. आणि आता ना इथे स्क्रीन टाइम टेस्ट करायचं सुरू होतं. प्रितिश, तुझा किती आला?
Reaction time, रिॲक्शन 170,
हा, सॉरी, रिॲक्शन टाइम. प्रितिशचा आला आहे 170 आणि पप्पांचा किती आला?
201.
पप्पा किती? 201 ना? 201. आणि आता फायनली माझा आहे आणि आता नंबर निघणार आहेत मग आमच्या तिघांचे. हा, let start. मी तुमच्या समोर करते ही टेस्ट. हा,
तिथं दाब. आता ग्रीन आल्याला क्लिक कर.
माझा अजून बेटर येईल, मला पहिल्यांदा माहित नव्हतं.
अजून एक करत राहा असं, पाचदा होतं ते.
गुड.
अरे बापरे. क्लिक अजून एकदा. 183 आलं.
मी 183 म्हणजे मी सेकंड आलेली आहे.
आणि मी थर्ड, मी थर्ड.
घ्या थर्डचा चेहरा. असं वाटत होतं मी पहिली येते की काय. खरं सांगू का, मी पहिलीच आली असते, पण ना पहिल्यांदा माझं माऊसवरती ना असं बोट वरती होतं, तर मी ते टेकवून ठेवायला हवं होतं असं टच. हे मला एक क्लिक झाल्यानंतर दुसऱ्या क्लिकला समजलं आणि त्यानंतर मग मी पटपट पटपट माझं, तुम्ही ऑब्झर्व केलं असेल की पहिल्या वेळेला ना जास्ती टाइम झालाय, तर ते त्याचमुळे हे बोट असं ठेवायला हवं होतं. प्रितीश फार चॅप्टर आहे. <laughs> प्रितीश, तुझं किती होता?
170.
170 आणि मी 183. सेकंड आहे मी. एवढी पण काही मंदाडी नाही आहे जितकी तू समजतोयस मला.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
ओके, चल.
भांड्यांचा पसारा पडलेला असेल ना तर खूपच काम असल्यासारखं वाटतं ना. तर झाली माझी एकदाची भांडी. आता फक्त व्हाईट कपडे जी हाताने धुवायची ती बाकी आहेत. बाकी सगळी कामं झाली आहेत. तुम्ही बघू शकता इकडे ओटा वगैरे अगदी छान चकाचक झाला आहे. म्हणूनच आता मी ना शेवटी आहोंचे 3 ऑफिसचे ड्रेस घेतले आहेत, जे आता निवांत बसून मी इस्त्री करणार आहे. 7 वाजता आहेत, दिवाबत्ती वगैरे सगळंच झालेलं आहे. मस्त मी छान अशी जुनी मराठी गाणी लावली आहेत आणि आता कपडे इस्त्री करणार म्हणजेच पुन्हा 2-3 दिवस टेन्शन नाही राहणार आहे. तर हे असं असतं जेव्हा केव्हा संडेला आम्ही बाहेर जात नाही, घरीच असतो, तेव्हा अगदी रिलॅक्समध्ये हे आमचं सुरू असतं रुटीन. चला तर मग आजचा व्हिडिओ इकडंच एंड करूया. पुन्हा भेटते एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान मस्त मजेत राहा, स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबाची काळजी घेत राहा.